त्याच्या सर्व पैलवानकीचा खर्च उचललेला आहे. रामा जाधवचा चिरंजीव आहे विहाळीचा. अशी कुस्ती लागली खारतोडे बरोबर. आणि प्रणव काळे इंदापूर, शुभम खर्चे ही कुस्ती आता लगेच लागणार आहे.
रोडवरल्यांना विनंती आहे, रोडवर उभा असलेले कुस्ती शौकीन ग्रामस्थ आपण बसून घ्या.
एक हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. कार्तिक लावंड रुई, संस्कार माने विहाळी,
पाचशे रुपये.
पाचशे रुपये इनाम. अनुज जाधवनं त्या खारतोड्याचा कब्जा घेतलेला आहे. पंच म्हणून ज्यांनी या इंदापूर नगरीतलं अधिवेशन गाजवलं दोन हजार पाच साली आपल्या वजन गटात वजन गटात सुवर्ण पदकाची कामगिरी केली असे श्रीमंत बोराटे आता सध्याला आर्मीमध्ये सर्व्हिसला आहे. ते त्या कुस्तीला पंच म्हणून लाभलेले आहेत. एक हजार रुपये इनामावरती आता कुस्ती लागणार आहे. आज बरा वेळ मिळाला श्रीमंत बोराट्यांना. साईडला घ्या कुस्ती. अनुज जाधवनं कब्जा घेतलेला आहे. काल सराफवाडीचं मैदान गाजवलं, त्या संकेत सरगरवरती लय अटीतटीची कुस्ती झाली काल. आणि त्या काल कुस्तीवरती गदा ठेवली होती ग्रामस्थांनी, सराफवाडी ग्रामस्थांनी. त्या मानाच्या गदेचा मानकरी झालेला एवढ्या छोट्या वयामध्ये तो अनुज जाधव कब्जा घेतलेला. उद्याच इंदापूरचं हे भवितव्य आहे. कब्जा घेतलेला आहे, त्यातून खालून निघण्याचा प्रयत्न अथर्व खारतोडेचा. छोटे बजरंग आहे दोन्ही, या वयातच घडायचं असते. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मारा. आडवा हात पकडून निकाल उचलण्याचा प्रयत्न आहे, पण हे जाणलेलं आहे त्या काजडकरानं. अनुज हा शशिकांत सोनारकडे सरावला, केतकेश्वर तालमीत केतकी निमगावला. अनेक मान्यवर या मैदानासाठी उपस्थित झालेले आहेत. त्या सर्वांचा कुस्ती मैदानाच्या वतीने सहर्ष स्वागत आहे. अजून काही घडलेलं नाही. घुटना ठेवण्याचा प्रयत्न अनुजचा, अथर्व खारतोडे त्याच्यातून निसटण्याचा प्रयत्न करतोय. पलीकडे चांगली कुस्ती चालू आहे. पुढचे पैलवान चला. सोनू शिंदे, वैभव मारकर, सचिन खोमणे, ऋषिकेश मराठे, चला तयारी करू. आणि इकडे पाचशे रुपये इनामापर्यंत सगळे पैलवान.
बाहेरून कोणी बोलू नका. जे पंच आहेत ना त्यांनी अधिवेशन गाजवलेलं आहे कुस्ती मैदानसाठी. हो, शबास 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 शबास.
हॅलो हॅलो
फिराय म्हणतोय हो, तुम्हाला थांबू नका म्हणलं, फिरून मारा.
हा,
चला सगळे.
आणि इकडं प्यायचं पाणी आणलेलं आहे आखाड्याच्या कडेला, फिल्टरचं पाणी आलेलं आहे. पैलवान वस्ताद मंडळी नोंद घ्या, फक्त पिण्यासाठी पाणी या. हा, पाणी पिण्याकरता आहे ती.
हो, शबास आहे. कुस्ती मैदानसाठी महाराष्ट्र चॅम्पियन संतोष पिसाळ उपस्थित झालेले आहेत, कौठळी गाव, त्यांचं स्वागत आहे. दादा पाटील पैलवान उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही कुस्ती मैदानाच्या वतीनं स्वागत आहे. बोला. समीर शेंडे, केतकी निमगाव.